हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष हा महिना सुरू होतो आणि मार्गशीर्ष हा नववा महिना आहे. हिंदू धर्मात बारा महिने हे प्रत्येक देवी देवतांना समर्पित असतात आणि त्यामुळे श्रावण महिन्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्याला सुद्धा तितकंच महत्व आहे. मार्गशीर्ष हा महिना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना आवडता महिना आहे आणि या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत वैकल्य केलं जातं. तर या व्रताचं पालन केल्यामुळे भक्तांना देवी लक्ष्मीची कृपा यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्त होते. घराच्या सुखासाठी, घराच्या प्रगतीसाठी घरातील स्त्री दर गुरुवारी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रत करत असते. तर हे व्रत केल्यामुळे अखंड सौभाग्य प्राप्त होते, त्याचप्रमाणे कुटुंबाची भरभरून प्रगती होते. तर उद्या बारा डिसेंबरला या मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आलेला आहे. तर या गुरुवारच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, फक्त घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. तर ही वस्तू ठेवल्यामुळे सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल, धनलाभ होईल आणि कर्जातनं मुक्ती मिळेल. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी करू शकता. जर घरामध्ये मासिक धर्म असेल, सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. जर तुम्हाला या गुरुवारी काही अडचण असेल तर हा उपाय तुम्ही पुढच्या गुरुवारी केला तरी सुद्धा चालेल. गुरुवार हा बृहस्पती देव, भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असतो. तर या दिवशी देवतांची आपण विधिपूर्वक पूजा केली जाते. जर आपल्या कुंडलीमधला बृहस्पती हा बलवान असेल तर आपल्या जीवनामध्ये खूप प्रगती होते, प्रत्येक कामात आपल्याला यश मिळतं आणि आर्थिक स्थिती जी आहे तर ती आपली मजबूत होत असते. पण जर कुंडलीमधला गुरुग्रह हा कमजोर असेल तर प्रत्येक कामामध्ये आपल्याला अपयश येतं आणि आपल्याला सतत आर्थिक चणचण सुद्धा जाणवत असते, सतत पैशांच्या अडचणी येत असतात. आणि म्हणून गुरुवारच्या दिवशी जर आपण काही विशेष उपाय जर केले तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचप्रमाणे आपल्या जीवनातील सर्व समस्या या सुद्धा दूर होतात. जर तुम्हाला आर्थिक चणचण जाणवत असेल, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग हे खूप कमी आहेत पण घरातनं पैसा बाहेर जाण्याचे मार्ग हे खूप जास्त आहेत, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही, त्याचप्रमाणे कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला नशिबाची साथ मिळत नसेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल किंवा तुमचं कोणतंही काम हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, घरात वारंवार भांडणं, कलह, मतभेद होत असतील, घरामध्ये आजारपण असेल तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी करायचा आहे. या दिवशी तुम्हाला सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्नान करायचं आहे. आपल्या देवघरातल्या देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे आणि यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय सकाळच्या वेळेमध्ये करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला थोडीशी हळद या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि ही जे पाणी आहे तर ते तुम्हाला घराच्या मुख्य उंबरठ्यावरती म्हणजे घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर शिंपडायचं आहे. त्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती दूर होते. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर तो आपल्या घराचं वर्चस्व असतो, सर्वस्व असतो. तिथूनच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा, लक्ष्मी, अलक्ष्मी, गरिबी, दरिद्री ही येत असते. आणि जेव्हा आपण असं पाणी गुरुवारच्या दिवशी आपल्या घराच्या उंबरठ्यावरती शिंपडत असतो तेव्हा घरातली गरिबी, दरिद्री, अलक्ष्मी ही तिथून निघून जाते आणि घरात अखंड लक्ष्मी वास करत असते. तर मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून आपल्याला हे जे पाणी आहे तर ते घराच्या मुख्य उंबरठ्यावरती आणि उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. यानंतर आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन अवश्य करायचं आहे. गुरुवारच्या दिवशी हळदीचं लेपन करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. हळदीचं लेपन केल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावरती अतिप्रसन्न होते आणि त्यामुळे घरातील गरिबी ही कायमची दूर होते. हळदीचं लेपन केल्यानंतर उंबरठ्याची आपल्याला हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि यानंतर उंबरठ्यावरती आपल्याला एक अत्यंत महत्त्वाची वस्तू ठेवायची आहे, ती म्हणजे गूळ आणि चणा डाळ. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी ठेवायचं आहे. यानंतर या पाण्यामध्ये तुम्हाला तीन फुलं ठेवायची आहेत. लाल रंगाची जी कोणती तुमच्याकडे फुलं असतील तर ती तीन फुलं घ्या आणि तुम्हाला या पाण्यात कलशामध्ये ठेवायचे आहेत. मुठभर तांदूळ घ्यायचा आहे. तांदळाचं आसन तुम्हाला या कलशाला द्यायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला कलश ठेवायचा आहे. आता कुठे ठेवायचं आहे तर जेव्हा तुम्ही बाहेरून तुमच्या घरामध्ये प्रवेश करत असता तेव्हा तुमची जी उजवी दिशा असते म्हणजे उजव्या साईडला, राईट साईडला तुम्हाला हा कलश जो आहे तर तो ठेवायचा आहे आणि यावरती आपल्याला एका प्लेटमध्ये थोडीशी चणा डाळ आणि गुळ हा ठेवायचा आहे. यानंतर या कलशाला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं वाहून तुम्हाला पूजा करायची आहे. संपूर्ण दिवस आणि रात्रभर हा कलश तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे तर तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे आणि यानंतर या कलशातलं पाणी तुम्हाला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला घालायचं आहे आणि ही जी चण्याची डाळ आणि गूळ असणार आहे तर तो तुम्हाला पक्ष्यांना किंवा गाईला खाऊ घालायचा आहे. तर असा उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि त्यामुळे घरातील दारिद्र्य हे नष्ट होऊन प्रचंड धनलाभ होतो. घरात अखंड लक्ष्मी नांदत असते आणि घरातल्या पैशांच्या सर्व अडचणी या दूर होतात. तर असा हा एक उपाय जो आहे तर तो उद्या आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी करायचा आहे.
त्याचप्रमाणे तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला उद्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी एक गुळाचा खडा आणि सात अख्खे हळकुंड जे असतात, हळदीच्या गाठी ज्या असतात ज्याला आपण हळकुंड असं म्हणत असतो, तर ती सात हळकुंड अखंड तुम्हाला घ्यायची आहेत. एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे, एक पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला ते बांधायचं आहे आणि यानंतर गुरुवारच्या संध्याकाळी अज्ञात स्थळी जाऊन तुम्हाला ते फेकून द्यायचं आहे. म्हणजे जिथे कोणी जात नाही आणि जिथे कोणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला ते फेकून द्यायचं आहे. असं केल्यामुळे अपूर्ण मनोकामना ही लवकर पूर्ण होते. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही उद्या गुरुवारी नक्कीच करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.